अलीकडे शासनाने जसं फार्मर आयडी कंपल्सरी केला, तसंच आणखी एक नवीन कन्सेप्ट शासनाचा आहे शेतकऱ्यांसाठी गटशेती. साहेब, गटशेती म्हणजे नक्की काय असेल आणि त्याचा शेतकऱ्यांना काय फायदा होईल, कशा प्रकारे शेतकऱ्यांना त्याचा फायदा करून घेतला पाहिजे?
गटशेती हा शासनाचा अत्यंत म्हणजे महत्वाकांक्षी विषय आहे आणि या विषयावर शासन खूप भर देत आहे. याचं कारण असं आहे की आपल्या देशामध्ये किंवा आपल्या राज्यामध्ये लँड होल्डिंग प्रत्येक शेतकऱ्याचं दिवसेंदिवस कमी कमी होत चाललेलं आहे. मग अल्पभूधारक जो शेतकरी आहे तो खूप खूप साऱ्या मोठ्या योजनांचा लाभ घेताना त्याच्या जमिनीची क्षेत्र कमी असतं आणि तो लाभ घेऊ शकत नाही किंवा ह्या सगळ्या गोष्टीला अडचणी तयार होतात. म्हणून शासनानं काय केलं की अशा सर्व शेतकऱ्यांचा एक गट तयार करायचा. मग तो गट साधारणतः 25 हेक्टरचा असेल, 50 हेक्टरचा असेल आणि असे 4, 5 ते 10 गट एकत्र करायचे आणि त्यांची एक फार्मर प्रोड्युसर कंपनी तयार करायची. हा शासनाचा त्याच्यामागचा उद्देश आहे. आणि शासनाचं म्हणणं काय की ह्या गटाला आपण सहाय्य करायचं, मग ते यांत्रिकीकरणासाठी असेल, यांत्रिकीकरणासाठी ते लाभ देऊ शकतात, खते बी बियाण्याच्या संदर्भात ते लाभ देऊ शकतात किंवा असे गट तयार झाले तर मोठ्या मोठ्या कंपन्या ज्या आहेत खताच्या बियाण्याच्या त्या डायरेक्ट गटांना अप्रोच होऊन कमी दरामध्ये बियाणं आणि खत त्यांना उपलब्ध होऊ शकतं भविष्यामध्ये. तसंच शासनाकडून जे मिळणाऱ्या ज्या काही बियाणं आहेत त्याचे निविष्ट आहेत त्या त्या गटाला इथून पुढे आपण देणार आहोत. यांत्रिकरणामध्ये ज्यावेळी समजा शेतकऱ्याला ट्रॅक्टर घ्यायचा आहे तर ट्रॅक्टरला लागणारी अवजारं घ्यायची आहेत, मळणी मिशन्स घ्यायचे आहेत त्याच्यावरच्या किंवा आणखी काही प्रोसेसिंग करायचं आहे भविष्यामध्ये, तर यासाठी गट असणं खूप गरजेचं आहे. तर गट असण्यासाठी काय करावं लागणार आहे की आपल्या 25 शेतकऱ्यांचा गट करायचा, किमान 25 हेक्टर क्षेत्र असावं, 20 ते 25 शेतकरी असावे गटामध्ये. त्या गटातल्या सर्व शेतकऱ्यांचे 7/12 8 आधार कार्ड, बँक पासबुक हे सर्व एकत्र करायचे आणि हे सर्व आत्मा म्हणून एक संस्था आहे, एजन्सी आहे आमच्या कृषी विभागाला, त्या आत्मा संस्थेला ह्या गटाचं रजिस्ट्रेशन करायचं. 1000 रुपये अतिशय नाममात्र दरामध्ये रजिस्ट्रेशन गटाचं होतं. गटाचं एक सर्टिफिकेट आपल्याला इश्यू केलं जातं आणि त्या सर्टिफिकेटच्या आधारे तुम्ही त्या गटाचं सर्व पूर्ण कारभार सगळा चालवू शकता. याच पद्धतीने गटाच्या नावाने तुम्ही बँकेत खातं काढू शकता. शासनाचे येणारे अनुदान गटाच्या गटावर येईल. तुम्हाला गटाच्या मार्फत काही खर्च करायचा असेल, काही खरेदी करायचं असेल, काही घ्यावयाचं असेल तर ते शासनाला सोयीचं ठरेल आणि तुम्हालाही ते जास्त फायदा ठरेल.
त्या गटाला
कारण अल्पभूधारक शेतकरी खूप मोठा ट्रॅक्टर घेऊ शकत नाही. पण जर
म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं की शेतकऱ्यांना वैयक्तिक करत असताना जे येणाऱ्या अडचणी असतात तर त्या गटात केल्या असेल, म्हणजे त्यांना जर शेतकऱ्यांना स्वतःची शेती कमी असेल किंवा त्यांना आणखी कुठल्या क्रायटेरियामध्ये बसत नसेल तर ते गटात जर असतील शेतकरी, म्हणजे त्या ग्रुप असेल, त्या ग्रुपचा आयडिया असेल तर शेतकऱ्यांना ते घेत असताना मिळणार लागत ते एकासोबत अनेकांना लाभ मिळणार आहे. म्हणजे शेतकऱ्याची युनिटी करायची तयार.
एक्झॅक्ट.
गटशेती म्हणजे एखाद्या शेतकऱ्यांनी फक्त स्वतः करत राहण्यापेक्षा की युनिटी तयार करायची, ती युनिटीची नोंद करून घ्यायची. नुसती युनिटी करून उपयोग होणार नाही आपल्याला, तर त्याची नोंद असणं गरजेचं आहे.
एक्झॅक्ट,
आत्मा या संस्थेच्या अंतर्गत नोंद असणं गरजेचं आहे. आणि जेव्हा ती नोंद असेल त्यावेळी त्या प्रत्येक शेतकऱ्याला, म्हणजे जर एखाद्या शेतकऱ्याला नांगरायची काही अडचण येत असेल, एखाद्या शेतकऱ्याने जर ते नांगरायचं अप्लाय केलं त्या गटातल्या कुठल्या तरी, तर त्या सगळ्यांना त्याचा फायदा होऊ शकतो एकाच वेळेस.
निश्चितच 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 सर्वांना फायदा होऊ शकतो. आणि असेच 4, 5, 10 गट एकत्र करून भविष्यामध्ये जी फार्मर प्रोड्युसर कंपनी करायची की जर शेतकरी जर समजा एखादं उदाहरणार्थ डाळिंबासारखं पीक घेतो, मक्यासारखं पीक घेत आहे, आंब्यासारखं पीक घेत आहे, त्याचा एक गट तयार होईल आणि त्यांचं जे झालेलं जे प्रोड्यूस आहे ते डायरेक्ट तुम्ही एक्सपोर्टसाठी तुम्ही आमच्याकडं डाळिंब असेल तर अनारनेट एक प्रणाली आहे, त्याच्यावर तुम्ही एक्सपोर्टसाठी नोंदणी करू शकता, गटाची नोंदणी होऊ शकते. आंब्यासाठी सुद्धा मँगो नेट आहे, व्हेजिटेबल्स असतील तुमचे व्हेजिटेबलसाठी व्हेज नेट म्हणून एक प्रणाली आहे, त्याच्यावर तुम्ही त्याची नोंदणी करू शकता. त्याच्या नोंदणीनंतर फायदा काय होणार आहे की तुमची कंपनी, फार्मर प्रोड्युसर कंपनी किंवा तुमचा शेतकरी गट हा लिस्टेड होणार आहे. तो लिस्टेड कुठं होणार आहे की DGCIच्या वेबसाईटला होणार आहे. म्हणजे डायरेक्टर जनरल ऑफ फॉरेन ट्रेडच्या तिथं प्रोड्युसर म्हणून तुमची तिथं नोंदणी होणार आहे.
शासनाच्या.
आणि जे इंटरनॅशनल लेवलचे जे बायर्स आहेत ते बायर्स ज्यावेळी त्यांना समजा मँगो पाहिजे, केशर मँगो पाहिजे, केशर मँगो आपल्या सांगोल्यामध्ये सध्या क्षेत्र भरपूर आहे, त्यांना केशर मँगो पाहिजे, योग्य क्वालिटीचा पाहिजे, त्यांच्या डायमेन्शनमध्ये पाहिजे, तर ते तिथून तुम्हाला अप्रोच करतील. म्हणजे इंटरनॅशनल बायरचा थेट संपर्क किंवा थेट खरेदी हे आपल्या शेतकऱ्यांच्या गटाकडून किंवा फार्मर प्रोड्युसर कंपन्याकडून भविष्यात होऊ शकतो. ह्याच्यामुळं परकीय चलन आपल्या देशाला उपलब्ध होईल आणि शेतकऱ्याची उन्नती होईल, आर्थिक प्रगती होईल. हा त्याच्या मागचा खूप मोठा उद्देश आहे.
जसं की आपलं बचत गट आहे, म्हणजे आपण बचत गट बऱ्याच गावात बऱ्याच गल्लीत सुद्धा बचत गट केले जातात, तसेच शेतकऱ्यांनी सुद्धा असे गट केले तर शेतकऱ्यांना निश्चितपणे की डायरेक्ट त्यांना एक नॅशनल इंटरनॅशनल मार्केट मिळेल. आपल्या भारतात त्यांना मार्केट मिळण्यासाठी शेतकऱ्यांना अनेक ठिकाणी फिरावं लागतं किंवा अनेक ठिकाणी जावं लागतं, पण जर आपण गट केले आणि त्या गटाची लिस्टेड झाल्यानंतर डायरेक्ट शेतकऱ्यांना फायदा होईल की इंटरनॅशनल मार्केटचा, हा एक शेतकऱ्यांसाठी खूप मोठा फायदा आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.
निश्चितच निश्चितच. कारण काय होतंय की ज्या शेतकऱ्याकडे 2 टन 3 टन मँगो आहे तो तेवढ्या प्रमाणामध्ये एक्सपोर्ट करू शकत नाही. पण ज्यावेळी तुम्ही 100 शेतकऱ्यांचा गट किंवा कंपनी ज्यावेळी तुम्ही 1000 टन 2000 टनाचं प्रोडक्शन मँगोचं घेत असाल किंवा डाळिंबाचं घेत असाल तर त्या बायरला सुद्धा ते एका ह्याच्याकडून एका गुणवत्तेचं एका तंत्रानं तयार झालेलं एकसारखं तुम्हाला डाळिंब भेटू शकतं किंवा मँगो भेटू शकतं.
फळ भेटू शकते, कॅरेट भेटू शकते जे असेल ते.
त्यामुळे त्याला पण जास्त ठिकाणी फिरावं लागणार नाही, एका ठिकाणावरून त्याची खरेदी होऊ शकेल. त्यामुळं निश्चितच आर्थिक उलाढाल वाढेल आणि आर्थिक उलाढाल वाढली शेतकऱ्यांची प्रगती निश्चित होईल.
गेल्या काही दिवसापासून सांगोलमध्ये आपल्या sangola तालुक्यासाठी आणि सांगोलमधून की एक रेल्वे होती, ती सांगोलमधून डायरेक्ट दिल्लीला, जे फक्त आणि फक्त शेतीविषयक जे काही खाद्यपदार्थ असतील, फळभाज्या असतील, काही पिकं असतील, फळ असतील, ह्यासाठी आपली रेल्वे पण सांगोलमध्ये होती.
निश्चितच
आता ती काही कारणास्तव ती बंद झाली. जर असे गटशेती आणि शेतकऱ्यांचे गट होत असतील आणि जर त्याच्यासाठी माल जो शेतकऱ्यांचा पिकतोय तो जर जास्त प्रमाणात येत असेल तर आपल्याला अशा रेल्वेने सुद्धा पाठवता येईल.
गेल्या पाठीमागच्या 1 ते 2 महिन्या पाठीमाग दुबईमध्ये खूप मोठा इव्हेंट झाला शेतकऱ्यांसाठी साहेब.
Yes yes,
त्या इव्हेंटमध्ये सुद्धा अशाच काही नवीन नवीन योजना आणि गोष्टी होत्या दुबईच्या इव्हेंटला.
निश्चितच इथून सांगोल्यामधून किसान रेल्वे चालू केली होती, परंतु गोष्ट अशी झाली की आपल्याकडे गट नव्हते किंवा गटाचं एकंदरीत संपूर्ण प्रोडक्शन नव्हतं. एक दोन शेतकरी मोठे होते की ज्यांचं प्रोडक्शन 50 टन, 60 टन, 80 टनाच्या आसपास व्हायचं, तर ते शेतकरी किंवा किंबहुना व्यापारी त्याचा फायदा जास्त घेत होते. प्रॉब्लेम काय झाला की ते बुगीचं पूर्ण भाडं भरा म्हणायचे. बुगी असायची 40 टनाची, 60 टनाची, 80 टनाची.
पूर्ण.
मग तुम्ही त्याच्यामध्ये 40 टन माल पाठवला तर ते बुगीचं भाडं द्यायला तुम्हाला परवडत होतं, पण ज्या शेतकऱ्याचा 10 टन निघालेला एक्सपोर्ट आहे तर त्याला पूर्ण बुगीचं भाडं द्यायला परवडत नव्हतं. त्याच्यामुळे काय झालं की त्या ट्रेनमार्फत जी होणारी जी वाहतूक होती, माल वाहतूक होती, ती कमी कमी होत गेली आणि चालना ती, त्यामुळे ती बंद करावी लागली शासनाला.
पण भविष्यात ह्या गटशेतीच्या माध्यमातून ती पुन्हा सुद्धा चालू होऊ शकते किंवा आपल्या सगळ्या शेतकऱ्यांनी सहकार्य केलं तर कृषी ऑफिस नक्कीच या सगळ्या गोष्टी पुन्हा नव्यानं चालू करेल आणि त्याचा शेतकऱ्यांना नक्कीच फायदा होईल डायरेक्ट मार्केट मिळण्यासाठी सुद्धा.
निश्चित निश्चित निश्चितच निश्चितच सर, असेच होऊ शकते. या पद्धतीनं माझं पण शेतकऱ्यांना आव्हान आहे की इथून प्रत्येक गोष्टीला तुम्हाला ज्यावेळी अनुदान घ्यायचं आहे किंवा बियाणाची मागणी करायची आहे किंवा यांत्रिकरणाची तुम्हाला मागणी करायची आहे, त्यावेळेस तुम्ही गटा थ्रू करा की जेणेकरून तुम्हाला कमी खर्चामध्ये, कमी पैशामध्ये जास्त सबसिडी घेऊन तुम्हाला जास्त लाभ त्याच्यापासून बेनिफिट मिळू शकतो.
म्हणजे शेतकऱ्यांसाठी गटशेती असणं अत्यंत गरजेचं. जसा कृषी आयडी काढतो आपण, आता आपला आधार कार्ड म्हणतो आपण शेतीचं, तसंच गटशेती, कारण शेतकऱ्यांना कमीत कमी पैशामध्ये, कमीत कमी खर्चामध्ये अनेक गोष्टीचे लाभ या गटशेतीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मिळू शकतात आणि मिळणार भविष्य काळातले.
ओके.